1999 साली भाई गृहराज्यमंत्री होते आणि ह्या मतदारसंघाचे आमदार होते आणि बरेच वर्ष जी कोकणामध्ये विशेषतः खेडमध्ये जी नाटकाचे कार्यक्रम असतील, इतर कार्यक्रम असतील, ते उघड्यावरती व्हायचे. आणि मग तो कार्यक्रम असताना भाई त्यावेळेस आमदार असताना आम्ही सगळेजण एक होतो आणि त्यावेळेस भाईंच्या मार्गदर्शनाखाली ह्या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं तेव्हा भाई गृहमंत्री होते आणि सुदैवाने योगायोग आज पुन्हा या ठिकाणी उद्घाटन होत असताना योगेश दादा सुद्धा गृहमंत्री आहेत. आणि विशेषतः या ठिकाणी मी सुद्धा आमदार म्हणून होतो. पैसे कसे द्यायचे, निधी कसं द्यायचे, तर आम्ही सुद्धा मुख्यमंत्री ह्याच्यापूर्वी पुढे पाहिले. पण एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर किती पैसे लागतात, ते काम काय घेऊन आलाय, त्याच्यावरती ह्या नाट्यगृहासाठी जवळजवळ 13-13.5 कोटी रुपये शिंदे साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिले आणि त्याच्यामुळे हे एवढा सगळं अद्ययावत नाट्यगृह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. योगेश दादा असतील, आम्ही सगळे आता शिंदे साहेब सगळे एक आहोत. तुमचं सगळं काम आणि पुढे तुम्ही करत असलेलं सगळं, त्याचबरोबर सामंत साहेब असतील, पुढच्या काळामध्ये मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, जी ताकद आता सगळ्यांची ताकद एक गट्टा कोकणाची सगळी तुमच्या पाठीशी उभे राहते. रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली कोकण पुन्हा एकदा इकडे तिकडे आम्ही जे सगळे होतो, पुन्हा एकदा प्रवाहाबरोबर आम्ही भाईंच्या आता सोबत आहोत. त्यामुळे चांगलं नाट्यगृहाचं काम योगेश दादा आणि त्यांनी मेहनत करून या ठिकाणी केलेत. बाकी विकासाची कामं पण होतच असतात आणि त्यामुळे इथं आपण या कार्यक्रमाला आला. मी शिवसेनेच्या वतीनं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.